नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. नमस्कार, आज आपण A-1 Sugras रेसिपीमध्ये डाएटला चालेल असं हेल्दी छोले सॅलड बनवत आहोत. त्यासाठी मेजरिंग कपनी एक कप छोले चार तास भिजवून घेतले. त्यामध्ये छोल्याच्या दुप्पट पाणी घालून ते कुकरला शिजवायला लावले. हे छोले जास्त मऊ होईपर्यंत शिजवू नका. हे असे शिजवून झालेले छोले आहेत. त्यामध्ये आता आपण हे सगळं सॅलड वापरणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करा आणि शेअरही करा. एका डिशमध्ये आता आपण हे सॅलड तयार करायला घेऊयात. सर्वप्रथम ह्या डिशमध्ये छोले घालून घेत आहे. जेवढं आपल्याला एका व्यक्तीला पाहिजे तेवढंच मी करत आहे. त्यावरती कांदा, टमॅटो, ढोबळी मिरची, कांदा पात, थोडंसं आपण घेतलेलं काळं मीठ आणि थोडंसं लाल तिखट घालून त्यावरती हे ऑलिव्ह ऑइल एक चमचाभर घालत आहे. हे तर तुम्ही ऑलिव्ह ऑइल नसल्यास घरगुती कुठलंही तेल वापरू शकता. अशा प्रकारे हेल्दी सॅलडचा जर तुम्ही ब्रेकफास्ट केला तर तुमची हेल्थ अगदी मस्तच राहील. तुम्हाला अजून ह्याच्यावरती चाट मसाला घालायचा असेल तर घालू शकता. असं सॅलड तयार करून झाल्यानंतर त्यावरती लिंबू पिळा. अजून काही सॅलड पाहिजे असेल तर घ्या आणि असा हेल्दी सॅलडचा ब्रेकफास्ट करा. मी आता लिंबू पिळून हे सॅलड खायला घेत आहे. तुम्ही पण असाच सॅलड करा. अशा प्रकारची सॅलड्स जर आपल्याला खायला मिळाली तर क्या बात है, अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच. असं हे डाएटला चालणारं हेल्दी छोले सॅलड. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.